धुळे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सध्या संपूर्ण जिल्ह्यात पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनाच्या वतीने मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण होत असते. या देवाणघेवाणीवर पोलीस प्रशासन, निवडणूक आयोगाचे संपूर्ण लक्ष आहे. याच पार्श्वभूमीवर धुळे शहरातील एका कापड व्यावसायिकाच्या दुकानातून धुळे पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तब्बल 55 लाख रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आल्याची माहिती मिळते. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना ही गोपनीय माहिती मिळाली होती. त्यांनी या माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला रवाना केले असता धुळे शहराच्या मुख्य बाजारपेठेतील आग्रा रोडवरील एका कापड दुकानातून ही रोकड जप्त करण्यात आली आहे. लाखो रुपयांची रोकड ज्या दोन लोकांनी या दुकानावर आणून दिली होती ते दोघे जण आणि कापड दुकान मालक असे तीन जण पोलिसांच्या ताब्यात आहे. ज्या व्यक्तींची ही रोकड असल्याचे सांगितले जात आहे ते अद्यापही पोलिसांना सापडले नाहीये. त्याचा शोध पोलीस घेत आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या या कारवाईमुळे पोलिसांना मिळून आलेल्या लाखो रुपये मोजण्याचं आणि पुढची कारवाई करण्याचं काम आता सुरू आहे. मात्र या दरम्यान निवडणूक आयोगाला या कारवाईची माहिती देण्यात आली आहे. निवडणूक आयोग आणि आयकर विभाग या नोटांची तपासणी करतील आणि नेमका एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखो रुपये नेमके कशासाठी आणले गेले होते, त्याच्या मागचा उद्देश काय याची चौकशी केली जाणार आहे. अजूनही कारवाईचे काम सुरू आहे. यावेळी पोलिसांनी सांगितलंय की उद्या सकाळपर्यंत अधिक माहिती लवकर उपलब्ध होईल अशी परिस्थिती आहे. सध्या धुळे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि अशा या रणधुमाळीच्या दरम्यान धुळे स्थानिक पोलिसांनी 55 लाख रुपयांची रोकड हस्तगत करणे पोलिसांचं मोठं यश आहे असं म्हटलं जात आहे. पोलिसांनी सांगितलं की यापुढच्या प्रकरणाचा सखोल तपास करून लवकरच माहिती समोर येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या टीमला अशी एक खबर मिळाली होती की एका दुकानामध्ये साधारणतः 55 लाख रुपये एका इसमाने ठेवलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी आपण गेलो असता आपण तीन लोकांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्याच्यामध्ये ती जी बॅग आहे त्याच्यामध्ये 55 लाख रुपये आहेत. आम्ही त्या तिन्ही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. संबंधित बॅग देखील आपण इथे आणलेली आहे. त्याप्रमाणे आता पंचनाम्याचं काम सुरू आहे आणि त्याप्रमाणे आपण इन्कम टॅक्सला देखील कळवलेलं आहे आणि माननीय इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत.
सर,
असं म्हणणं आहे की एका XYZ इस्माने, आता इथे नाव सांगणं योग्य नाही, XYZ इस्माने त्यांना ती कॅश इथे ठेवायला लावली होती. त्याच्यामुळे तो जो इसम आहे तो अजून ताब्यात नाही. हे तीन इसम जे आहेत त्यांचं इंट्रोगेशन चालू आहे. तो संबंधित इसम ताब्यात आल्यानंतर कॅश कशासाठी होती, इतकी मोठी कॅश कुठून आली होती, याचा सगळा उहापोह केला जाईल आणि त्याच्यामध्ये इन्कम टॅक्सचे लोक देखील आणि फ्लाईंग स्क्वॉडचे लोक देखील आमच्याबरोबर असतील.
Jan Jagar Marathi साठी नाहिद मोरे, धुळे.